छत्रपतींचे आचार विचार जपून आदर्शवत सामाजिक बांधिलकी जपत सतत समाजहितासाठी युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्था काम करते. स्पर्धेच्या, धकाधकीच्या, धावपळीच्या युगामध्ये एकत्र येऊन काम करणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. मात्र या संस्थेच्या अनेक उपक्रमातून त्यांनी <clears throat> छत्रपतींचे विचार जोपासल्याचे दिसून येते. हे फार कौतुकास्पद आहे. जन्मोत्सव 2024 संस्थेच्या वतीने संपन्न झाला. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ फिजिशियन डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी मत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज ही एक व्यक्ती नसून ते आदर्श विचार आहेत. ते जपण्यासाठी, त्या विचारांचे अनुकरण करण्यासाठी आम्ही सातत्याने समाजहिताचे कार्यक्रम घेत असतो. स्वार्थी राजकारण्यांपासून सावध राहून समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. थोडा वेळ लागेल, पण सातत्याने प्रयत्न केले तर नव्याने रयतेचे राज्य येईल, हा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नियोजन जिल्हाधिकारी दिलीप पवार होते. यावेळी सांगली भूषण पुरस्कार doctor Ravindra Arali, chairman Synergy hospital, कार्यकारी अभियंता सचिन पवार, रवींद्र खिलारे, डॉक्टर मधुरा किल्लेदार, डॉक्टर आशा गाझी, रमाकांत घोडके, सतीश साखळकर, हरिभाऊ कुलकर्णी, अमोल पाटील यांना देण्यात आले. यावेळी ॲब्सोल्यूट फिटनेस सेंटरच्या महिलांनी चंद्रनमस्कार सादर केले. संपत कदम निर्मित भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. यामध्ये हजारो सांगलीकरांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या सचिव रेखा पाटील व आभार संचालक राजकुमार पेडणेकर यांनी मानले.